रामकृष्ण हरी. संत जेणे व्हावे त्याने जग बोलणे सोसावे, अशा पद्धतीनं ज्ञानेश्वर असतील, एकनाथ महाराज असतील, संत तुकाराम असतील, चोखामेळा, सगळ्यांना समाजानं खूप त्रास दिला, तरी पण त्यांनी काही पाठीमागं वळून पाहिलं नाही. कारण कुठंही जा तुम्ही, कितीही चांगलं काम करा, शंभर टक्के समाज हा कधीच आपल्या पाठीमागं नसतो. आणि यातच आता निवृत्ती महाराजांना ट्रोल केलं जातं की त्यांच्या मुलीचा साखरपुडा पुडा त्यांनी फार मोठ्या पद्धतीनं पार पाडला. तर असं पाहिलं तर मित्रांनो, ही नाण्याची एक बाजू झाली, पण दुसरी बाजू आपण अशी लक्षात घेतली पाहिजे की त्यांची जी मुलगी आहे तो एका मुलीचा बाप आहे. आणि जरी समजा महाराज म्हटले असते की तुझं लग्न किंवा तुझा साखरपुडा मी फार साध्या पद्धतीनं साजरा करतो, तरीसुद्धा मुलगी जर म्हटली असती की नाही बाबा माझा सा साखरपुडा चांगलाच करायचा, त्यावेळेला कुठलाही बाप असू द्या, आप जरी बोलला असला बाप कीर्तनात असं तसं, पण ते ज्या त्या वेळेच्या सिच्युएशन बघून महाराज बोलत असतात की एखाद्या शेतकऱ्याने आत्महत्या केली असेल त्यावेळेला त्यांचं कीर्तन असेल, किंवा कर्जबाजारी झालेल्या शेतकऱ्यांच्या व्यथा, त्यांचं लाईव्ह असतं, सकाळी काय झालं त्यावर संध्याकाळी बोलणारा हा एकमेव कीर्तनकार आहे. आणि विनोदी ढंगीत शैलीत ते बोलत असतात, त्यामुळे ते वेगवेगळी नावं रूपकाची घेतात, असं काही कुणाच्या लेकरांना ते कधी नावं ठेवत नाहीत. आणि विचार करा, त्यांचं लोकांना पटतं महाराजांचं, म्हणून ते अजून उत्साहात आपल्याला सगळे सांगत असतात. आता महाराज म्हणतात की बाबा चटणी भाकरी खा पण इज्जतीत राहा. मग असं आपण म्हणायचं की की नाही महाराजांनी चटणी भाकरीच खाल्ली पाहिजे, असं नाही. कारण त्यांची मुलगी आहे ती आता जर समजा महाराजांनी ठरवलं आणि तिलाच वाटलं तर तिचं स्वातंत्र्य हिरावण्याचा आपल्याला अधिकार काय आहे. आणि दुसरी गोष्ट की महाराजांच्या म्हणजे तिकडच्या माणसांनी सगळं तिला पोशाख म्हणजे घागरा आहे ते आले होते घेऊन, तिनं काही सिवलेस असं कुठले काही ड्रेस चांगला फुल ड्रेस होता, असं काही हाफ वगैरे कुठलं काही नव्हतं. आणि लोकांनी कपड्यापर्यंत जाणं फार मला पण बरोबर नाही वाटलं, कारण मी पण एका मुलीची आई आहे, तुमच्या पण घरी बर कन्या आहेत, आणि हे अशा गोष्टीवरनं ट्रोल करणं म्हणजे महाराजांनाही असली पोचपावती कुणी देऊ नका. कारण आपण म्हणतो की समाजामध्ये ठराविक घटक आपण ट्रोल करतो, पण आता बघा मोठमोठे मंत्री त्यांच्या मुलींची लग्न किती कितीतरी कोट्यावधी रुपयांचा धुळा होतो, उद्योगपतींची मोठी लग्न होतात, मग त्यांना कधी ट्रोल केलं जात नाही. मग कधी कधी महाराजांचं ऑडिट काढलं जाते की बाबा वर्षाला तुम्ही एवढे कमवता, मग एवढे मोठे घोटाळे होतात, एवढे सगळं कितीतरी घोटाळे होतात, मग असं कोण म्हणतं का की हे हा घोट त्यांना कोण ट्रोल करतं का, त्यांचं कोण ऑडिट काढतं का? मग चांगल्या कामासाठी ते एवढे घसा त्यांचा ओरडेपर्यंत बायका मुलापासून लांब राहून, बरं ते शिकले, त्यांनी पण ज्ञान मिळवलेलं आहे आणि ते ज्ञानार्जनाचं काम करत असतात. आणि ते काम करता करता जर समजा त्यांच्या मुलीचा साखरपुडा आहे, त्यांच्याकडे चार पैसे पडून आहेत, त्यांनी त्यांच्या स्वबळावरती ते मिळवलेले आहेत, कुठला दोन नंबरचा पैसा त्यांच्याकडं नाही. आणि मग हा पैसा त्यांनी फक्त मुलासाठीच उराव एकट्याच्या घालायचं का, मुलीला पण त्यातला काही खर्च नको का करायला? आणि काय होतं त्या दिवशी बघितलं, लग्नाला सगळी साधी माणसं होती. मग निवृत्ती महाराजांनी त्यांच्या मुलीचं लग्न मॉरिशस, पॅरिस, लंडन, अमेरिकेला जाऊन मोठ्या हॉटेलमध्ये फाईव्ह काय किती स्टार असतात मला माहीत नाही, तिथं केलं असतं, आपल्याला त्यांनी कळून पण दिलं नसतं. किंवा मग त्या दिवशीचा सुद्धा व्हिडिओ एक भाबडा माणूस आहे की बाबा सगळे प्रसारित केले व्हिडिओ की मला आशीर्वाद माझ्या मुलीला सगळीकडून भेटतील, आणि किती भावूक झाले ते, त्यांचं कुटुंब आपण बघितलं व्हिडिओमध्ये. आणि त्यांना हे अशा पद्धतीनं ट्रोल करणं हे खरोखर आपल्याकडून फार मोठी चूक झालेली आहे आणि चुकी सुधारता येते. सगळ्यांनी परत कमेंट्स करून महाराजांची माफी मागा किंवा महाराजांना सांगा की भावनेच्या आहारी जाऊन आम्ही थोडंसं आवेगामध्ये असं बोललो. आता जसा पत्रकारिका आपण म्हणतो हा एक स्तंभ आहे लोकशाहीचा, तसा आम बाकी राज्यांचा मला माहीत नाही, पण महाराष्ट्रामधला जो आपला वारकरी आहे ना, हा वारकरी आपला संप्रदायाचा म्हणजे कीर्तनकार, प्रवचनकार असेल, हा सुद्धा आपला संप्रदायाचा एक स्तंभ आहे. आणि ह्या स्तंभाला असं डगमगून देऊ नका. आणि त्यांनी पॅकेज किती घेतलं, काय केलं, तर त्यांचं ते कष्ट करतात. मग तुम्ही आपण महाराजांच्या पॅकेजवरती बोलत राहतो आणि मग बाकी लोक भ्रष्टाचार करतात, घोटाळे करतात, त्यांच्यावरती आपण कधी काहीच बोलत नाही, त्यांना ट्रोल करत नाही आणि शांत बसतो. मग ह्या लोकांना पण तुम्ही एवढ्या धारेवरती धरणं, अगदी मुलींची कपडे कसे होती, काय होतं, आता ते सगळा अधिकार त्या सासरच्या मंडळींचा होता. सासरच्या मंडळींनी जे दिलं, आपल्याला माहिती आहे की जर समजा महाराजांची मंडळी म्हटली असती की नाही नाही हे नको घागरा घालू तू, तर त्या लोकांना सुद्धा क्रॉस केल्यासारखं झालं असतं. ते म्हणतील लग्न व्हायच्या आधीच हे आम्हाला एवढी आज्ञेत घ्यायला लागले. अहो मंत्री असू द्या, खासदार, आमदार, नाहीतर राजा असू द्या एखादा मोठा, तो त्याची मुलगी जी असते ना, त्या मुलीचा बाप जो असतो ना, तो मुलगीचं ज्यावेळेला केस गुंतल्यासारखे होतात त्यावेळेला तो नतमस्तक होत राहतो आणि त्याचं काही चालत नाही बरं का. म्हणून अशा पद्धतीनं आता महाराजांना ट्रोल करू नका. उलट महाराजांना सगळ्यांनी कमेंटमध्ये सांगा की तुमच्या मुलीचं लग्न खूप छान पद्धतीनं करा. महाराजांनी जे सांगितलं होतं की बाबा असं लग्न केलं तर इतका त्रास होतो, हा खर्च होतो, ते होतं, तर त्यावेळीची परिस्थिती होती की बाबा शेतकरी आत्महत्या आहेत किंवा कर्जबाजारी झालेले आहेत की बाबा लोक मग ते विनोदी ढेली सांगतात की दारू पिऊ नका, आईवडिलांना सांभाळा, बाकी समाजातलं सगळ्या गोष्टी ते सांगत असतात. मग आपण अशा पद्धतीनं की असं ऐपत वगैरे सुद्धा म्हणणं चुकीचं आहे की बाबा की तुमचं जसं एवढं कर्जबाजारी तुम्ही होऊन मुलीचं लग्न करू नका असं ते साध्या पद्धतीनं म्हणतायत. मग त्यांच्याकडचे जे पैसे त्यांनी कमवलेले आहेत ते पैसे काय एकट्या मुलाला द्यायचे का? मुलीला सुद्धा स्वातंत्र्य आहे. आणि आपण एक एकीकडे म्हणतो मुलींना स्वातंत्र्य दिलं पाहिजे आणि दुसरीकडे आपण असं हे करतो. एवढं कुटुंबावरती कुणाच्या बोलणं आणि कपडे लत्त्यावरती बोलणं आपल्याला अधिकार काही नाही. चुकलं असेल तर सगळ्यांनी माफ करा आणि महाराजांना कमेंट्स पाठवा की मुलीचं लग्न चांगलं करा आणि आम्हाला पण निमंत्रण द्या, आम्ही पण लग्नाला नक्की येऊ. रामकृष्ण हरी. काय चुकलं असेल तर माफ करा. रामकृष्ण हरी.